नमस्कार, स्वागत आहे आपलं Hema's Homemade recipesमध्ये. आजची रेसिपी आपली एकदम सोपी आणि एकदम चविष्ट अशी तांदळाच्या खिरीची रेसिपी आहे. तांदळाची खीर विशेष म्हणजे पितृपक्षात केली जाते, पण एरवी आपण ही कधीही केली तरी चालते. चला मग बघूया ही तांदळाची खीर कशी करायची आहे. ह्याच्यासाठी आपल्याला अर्थातच तांदूळ लागणार आहे. इथे मी पाववाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेत आणि जर आपण चमच्याने मोजले तर मोठे 3 चमचे तांदूळ होतात. ह्याच्यासाठी तुम्ही बासमती किंवा मग तुमचे रोजचे वापरण्यात जे तांदूळ असेल ते वापरले तरी पण चालतात. ह्याला आता आपण स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घेऊया. तांदूळ धुवून झाल्यावर ह्याच्यातलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे एखाद्या चहाच्या गाळणीत तुम्ही काढू शकता किंवा मग कपड्याने पण पुसून घेतलं तरी पण चालतं. आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया आणि कढई थोडीशी गरम झाली की मग ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी ठेवायची आहे, कारण की तूप लगेच गरम होतं आणि आपलं तूप करपू शकतं, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. इथे मी 3-4 बदामाचे काप करून घेतलेत, थोडेसे काजूचे तुकडे टाकलेत, थोडीशी चारोळी आणि मनुका घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घेऊ शकता. ह्याला आपल्याला 5 ते 6 सेकंड थोडंसं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल तुम्ही ते टाकले तरी चालतात किंवा ह्याला स्किप केलं तरी पण चालेल. हा सुकामेवा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईत आपण धुतलेले तांदूळ टाकायचे आणि तुपावर ह्याला 2 ते 3 मिनटं छानपैकी भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची ह्यावेळेस पण, आणि कमी गॅसवरच आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ आपले भाजून झालेत. आता ह्याला पण आपण एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तांदूळ काढून झाले की आपण त्याच कढईमध्ये दूध टाकायचं आहे. ह्याच्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ह्याला मी आधीच तापून घेतलं होतं. हे पॅकेटचंच दूध मी वापरले आणि ह्याच्यावरची साय पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. मी हे दूध आत्ताच तापवलं होतं आणि उकळून घेतलं होतं. फ्रीजमधलं जर थंड दूध असेल तर त्याला आधी गरम करून घ्यायचं आहे आणि आपण जे तांदूळ भाजून घेतले होते ते थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. एकदम पण बारीक पावडर करू नका, थोडंसं रव्यासारखं करायचं आहे, बारीक रवा असतो त्याप्रमाणे. आता आपण हे सगळे बारीक केलेले तांदूळ दुधामध्ये टाकून घेतलेत. 5 ते 7 मिनटं आपल्याला हे तांदूळ छानपैकी दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये ह्याला हलवत राहायचे, कारण की तांदूळ जसे जसे शिजायला येतात ते खाली बुडायला राहतात, त्याच्यामुळे ह्याला सतत हलवत राहायचे किंवा मग थोड्या थोड्या वेळाने हलवून हे तांदूळ आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता की आपली खीर छानपैकी शिजतीये आणि दूध पण थोडंसं आळलेलं आहे. असं चमच्यावर घेऊन एकदा तांदूळ शिजले का ते चेक करून घेऊया.
आपले तांदूळ बऱ्यापैकी शिजलेत. आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. मी ह्याच्यामध्ये मोठे 3 चमचे साखर टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये साखर कमी किंवा जास्त करू शकता. साखर विरघळली की ह्याच्यामध्ये भाजून ठेवलेला सुकामेवा टाकायचा आहे. बारीक केलेली इलायची पावडर टाकायची आहे आणि एकदा मिक्स करून घेऊया. एकदम थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्या खिरीला छानपैकी चव येते आणि छानपैकी ह्याला मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. एकदम चविष्ट अशी आपली खीर तयार झाली आहे. घरच्याच साहित्यात आणि जास्त काही त्रास न घेतात झटपट होणारी ही खीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.